आपण बाजारातून ज्यावेळेला कोथिंबीर आणतो त्यावेळेला ही अशी देठ असतात, कोवळी देठ असतात, ती फेकून द्यायची नाही आहे. कोथिंबीर निवडून घ्यायची आणि ही देठं वेगळी काढून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ह्या देठाचं कसा निवडायचं हे मी दाखवत आहे. इथले पानं पानं फक्त घ्यायची आहेत आणि ही देठं आहेत ना, ही अशीच आपल्याला ठेवायची आहेत. हे बघा, फक्त पुढची पानं पानं अशी घ्यायची आहेत आणि ही देठं आहेत ना, अशा प्रकारे सर्व देठ वेगळे आणि कोथिंबीरची पानं वेगळी करायची आहेत. अशा प्रकारे कोथिंबीर पूर्ण निवडून घ्यायची आहे. इथे मी कोथिंबीरची पानं वेगळी आणि कोथिंबीरचे देठ वेगळे असे निवडून घेतलेले आहेत आणि कोथिंबीरची देठं ही कोवळी असेल, अशी पटकन तुटणारी असेल तरच घ्यायची असेल, नाहीतर ती अगदी निबार असतील तशी देठं घ्यायची नाही आहेत. आता हे देठ मिक्सरमध्ये वाटून त्याची पेस्ट करून ठेवायची आहे. ही पेस्ट तुम्ही मटण, चिकन किंवा इतर भाज्या कराल त्याच्यामध्ये ही थोडी थोडी पेस्ट टाकू शकता आणि कोथिंबीरही वेस्ट जात नाही. कोथिंबीर निवडून त्याची देठं मी अशी धुवून घेतलेली आहे. आता ती मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. कोथिंबीरची देठं वाटण्यासाठी इथे मी ही कापून घेतलेली आहेत. आता ती मी वाटून घेत आहे. कोथिंबीरची पेस्ट मी ही अशी पाणी घालून वाटून घेतलेली आहे. तुम्ही जे कालवण करत असाल, एखादी भाजी करत असाल त्याच्यामध्ये ही पेस्ट टाकू शकता, त्याच्यामुळे स्वादही चांगला येतो. इथे मी कालवण करायला घेतलेलं आहे, चण्याची आमटी करत आहे, त्यासाठी इथे मी कोथिंबीरची पेस्ट 1 चमचा टाकत आहे. या मसाल्याबरोबर ही चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे ह्याचा स्वाद चांगला राहतो. ज्यावेळी आपण गाजर बाजारातून आणतो तर ते जास्त दिवस टिकत नाहीत, पण तुम्ही जर ही ट्रिक वापरली तर ही गाजरं 2-3 महिने तरी आरामात टिकू शकतात. त्यासाठी असे गाजर असं घ्यायचं आहे आणि त्याची वरची साल ही पूर्ण काढून टाकायची आहे. अशा प्रकारे गाजराच्या सर्व वरच्या साली काढून घ्यायच्या आहेत. अशा मी सर्व गाजराच्या साली काढून घेत आहे. सर्व गाजराच्या मी वरची साल पूर्ण काढून घेतलेली आहे आणि हे याची साल गाजराची आहे. ही जर साल तुम्हाला फेकून द्यायची नसेल तर तुम्ही ही स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये चांगलं उकळून 2 ग्लास पाणी घालून मग 1 ग्लास पाणी करायचं आणि हा तुम्ही स्टॉक आहे, तुम्ही भाज्यांसाठी किंवा इतर तुम्ही सूप करणार असाल तर त्यासाठी ते पाणी वापरू शकता. आता हे गाजर जास्त दिवस टिकवण्यासाठी याचा जे वरचा दांडा आहे गाजराचा तो कापून घ्यायचा आहे, खालचा पण भाग कापून घ्यायचा आहे आणि याचे जेवढ्या आकाराचे पाहिजे तेवढे तुकडे करून ठेवायचे आहेत.
असे तुकडे करून घ्यायचे आहेत. असे सर्व मी तुकडे करून घेत आहे. मी सर्व गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मी एक प्लास्टिकचा डबा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी टिश्यू पेपर ठेवत आहे. आता त्याच्यामध्ये हे गाजराचे तुकडे ठेवून द्यायचे आहेत. गाजराचे तुकडे मी डब्यामध्ये ठेवलेले आहेत. आता याच्यावर एक टिश्यू पेपर वरून ठेवायचा आहे आणि डबा बंद करून हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. रेफ्रिजरेटरमध्ये ठेवायचं नाही, डीप फ्रीजरमध्ये बिलकुल ठेवायचं नाही. हे खालीच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि ही गाजरं 2-3 महिने अशीच फ्रेश राहतात. तुम्हाला ज्या वेळेला पाहिजे असेल तेव्हा ते डबा काढून तुम्ही ते वापरू शकता. ह्या ट्रिकने जर तुम्ही गाजरं ठेवली तर ही गाजरं फ्रेश तशीच्या तशीच कडक राहतात, बिलकुल नरम होत नाहीत आणि बाजारातून आणल्यावर जशी गाजरं असतात तशीच ही आपल्याला खायला मिळतात. जेव्हा तुम्ही बाजारातून असं मका आणता त्यावेळेस तो जास्त दिवस टिकण्यासाठी किंवा आपल्याला कधी महत्त्वाच्या वेळेला काही कॉर्न पाहिजे असेल, एखादी पुलाव करायचा असेल किंवा कॉर्नची एखादी भाजी करायची असेल किंवा भजी करायची असतील तर त्यावेळेला कॉर्न पटकन नाही मिळाले तर तुम्ही हे घरी असे प्रिझर्व करून ठेवू शकता. आता इथे मी कॉर्न घेतलेले आहेत. आता हे सोलून ह्याचे मी दाणे काढून ठेवत आहे. आता याचे मी दाणे काढून घेत आहे. मी कॉर्न असे डब्यामध्ये भरून ठेवले आहे. ह्याला झाकण लावून मी हे डीप फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. हे 2-3 महिने चांगले टिकते. आयत्या वेळेला पाहिजे असेल तेव्हा आपण काढून ते वापरू शकता. आपण बाजारातून ज्या वेळेला नारळ आणतो तो बाहेर जर जास्त दिवस ठेवला तर तो खराब होण्याची शक्यता असते. त्यावेळेस आपण असे नारळ फोडून खोबऱ्याच्या पाठची साल काढून हे असे तुकडे करून जर तुम्ही एका डब्यामध्ये भरून जर डीप फ्रीझरमध्ये ठेवले तर हे 2-3 महिने टिकलं जातं. आणि याचं जर तुम्ही पेस्ट करून जरी ठेवली पाणी न टाकता असं जाडसर जरी कुटून ठेवलं तर तुम्ही ते पोह्यावर किंवा उपम्यावर असं तुम्ही वापरू शकता. आणि असा बाहेर नारळ ठेवला तर तो खराब होतो, पण असा तुम्ही करून ठेवलात तर तो खूप जास्त दिवस. हे मी नारळ फोडून एअर कंटेनरमध्ये ठेवलेलं आहे. आता हे मी झाकण लावत आहे याचं आणि हा डबा मी डीप फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहे. आणि ज्या वेळेला लागेल त्यावेळेला 10-15 मिनटं आधी काढून त्यातलं खोबरं काढून आपण वाटून घेऊ शकतो किंवा चटणी करता कालवण करायचं असेल त्यासाठी पण तुम्ही हे खोबरं वापरू शकता. मी हे ओलं खोबरं पाणी न टाकता मिक्सरमध्ये असं जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि हे मी डीप फ्रीझरमध्ये 1 महिन्यापासून ठेवलेलं आहे. आणि हे बघा तुम्ही, बिलकुल खराब झालेलं नाही आहे.
हे पोहे उपमा वगैरे करायचं असेल त्यावेळेला किंवा साबुदाण्याची खिचडी, त्यावर हे तुम्ही 10 मिनटं आधी काढून त्याच्यावर टाकून खाऊ शकता. मी कांद्याची पातसुद्धा 8 दिवसापूर्वी न धुता ती मी अशी कापून इथे ठेवलेली आहे. ज्या वेळेला आपल्याला चायनीज पदार्थ वगैरे करायचे असतात त्यावेळेला कांद्याची पात लागते, त्यावेळेला ही तुम्ही जेवढी लागेल तेवढी तुम्ही धुवून घ्यायची आहे आणि हे खाली फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, डीप फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही आहे. आणि ही पण 20 ते 25 दिवस ही चांगली अशी फ्रेश राहते. ही 8 दिवसानंतर पण बघा कशी फ्रेश आहे. भाज्या जेव्हा आपण टिकवून ठेवण्यासाठी कधीही त्या ओलसर करायच्या नाही आहेत किंवा धुवायच्या नाही आहेत. त्या कपड्याने स्वच्छ पुसून त्या तुम्ही अशा निवडून साफ करून एका कंटेनरमध्ये भरून ठेवल्या तर त्या 1-2 महिने तरी अशा सहज टिकतात. तुम्हीही अशा प्रकारे अशी कांद्याची पात, गाजर किंवा मुळा असं ज्या मी पद्धतीने सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तुम्ही हे सर्व असं साठवून ठेवू शकता आणि आयत्या वेळेला कधी पाहिजे असेल तेव्हा तुम्ही हे वापरू शकता. मी कढीपत्त्याचे सुद्धा असा निवडून पानं काढून घेतलेली आहेत आणि ही पण तुम्ही जास्त दिवस अशी फ्रेश राहतात. ह्याला पण असं निवडून एखाद्या डब्यात घालून एक टिश्यू पेपर ठेवून हे झाकण लावून तुम्ही याचा वापर करू शकता. तुम्ही अशा प्रकारे भाज्या असतील, पालेभाज्या असतील तर तुम्ही त्या पेपरमध्ये ठेवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, त्याही 8-10 दिवस फ्रेश राहतात. आणि गाजर, कॉर्न हे डीप फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे, पण कोथिंबीर किंवा मिरच्या, गाजर हे सगळं खाली फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, डीप फ्रीजरमध्ये बिलकुल ठेवायचं नाही आहे. तुम्हीही अशा प्रकारे करून बघा. ज्या वेळेला वेळ कमी असतो त्यावेळेला तुम्ही हे काढून लगेच पटकन तुम्ही एखादी भाजी बनवू शकता किंवा उपयोगात आणू शकता. कसुरी मेथी करण्यासाठी इथे कढईमध्ये मी मेथी निवडून घेतलेली आहे. याची जास्त देठं घ्यायची नाही, जेवढी कोवळी देठं असतील तेवढीच घ्यायची आहे. मेथी मी धुवून घेतलेली आहे आणि ही मी जाळीच्या कढईमध्येच सुकायला ठेवणार आहे. कसुरी मेथी घरी कशी तयार करायची ते मी आज दाखवत आहे. इथे मी मेथी निवडून घेतलेली आहे आणि ही मी धुवून स्वच्छ थोडी अशी कोरडी केलेली आहे. ती मी एका जाळीच्या भांड्यात ठेवून मी ती आता उन्हात ठेवणार आहे. मेथी मी उन्हामध्ये 2-3 दिवस जोपर्यंत चांगली ड्राय होत नाही तोपर्यंत मी सुकवून घेणार आहे. मेथी मी 2-3 दिवस उन्हामध्ये मी सुकवून घेतली आणि ही बघा एकदम सुकलेली आहे. आता मी एका बरणीमध्ये भरून ठेवत आहे आणि ही मेथी तुम्ही घरच्या घरी अशी सुकवून कसुरी मेथी करू शकता. मी कसुरी मेथी एका काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवली आहे.